नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटीर दर्शनाचे निदान कसे कराल. Anm आणि G N M third year Midwifery आणि गायनेकोलॉजीमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. त्याचं आपण निदान कसं करू शकतो की कटीर दर्शन आहे, ठीक आहे. तर बाई जर बहुप्रसव असेल तर पोटाच्या वरील भागात काहीतरी जड लागते असे सांगते. म्हणजे बाई जर मल्टी बहुप्रसव म्हणजे बऱ्याच पहिलं डिलिव्हरी झालेली आहे, तर म्हणजे आधी डिलिव्हरी बाळंत झालेली आहे, तिला आधी मुलं आहेत, तर अशी जर असेल तर पोटाच्या काही भागात म्हणजे पोटाच्या वरील भागात काहीतरी जड लागते असे सांगते. निरीक्षण विशेष काही फरक समजत नाही निरीक्षणनी. पाल्पेशन आपण करतो तेव्हा फंडल पाल्पेशनला जर केलं तर गोलाकार भाग लागतो, हलवला असता तेवढाच भाग हलतो. त्याच्यानंतर लॅटरल पाल्पेशनला एका बाजूला पाठ व एका बाजूला अवयव लागतात, ठीक आहे. लॅटरल पाल्पेशनला एका बाजूला पाठ व एका बाजूला अवयव लागतात. पेल्विक पाल्पेशनमध्ये रुंद व मोठा भाग खालील बाजूला लागतो व हल हलवल्यास संपूर्ण शरीर हलते. त्याच्यानंतर ऑस्कल्टेशनमध्ये गर्भहृदय ध्वनी हे बेंबीच्या जवळ किंवा थोडीशी वरील बाजूस किंवा उजव्या डाव्या बाजूस ऐकू येतात. एक्सरे किंवा सोनोग्राफी निदानाने निश्चितीकरण होते. एक्सरे किंवा सोनोग्राफी जर केली तर निदानाने निश्चितीकरण होते. योनी परीक्षा म्हणजे वजायनल जेव्हा आपण चेक करतो, योनीतला गायनॅक भाषेत पी व्ही पर वजायनल असं बोलतात. जे फिंगर्स टाकून आपण ग्लोव्ज घालतो, जेव्हा तुम्ही आता नर्सिंग स्टाफ म्हणून हॉस्पिटलमध्ये जाणार तर तुम्हाला ग्लोव्ज घालून त्याच्यावरती सॅवलॉन घेऊन मग ते वजायनामध्ये जेव्हा बाई आपल्याला डिलिव्हरीच्या वेळेला किंवा त्याच्या आसपास आपल्याला जेव्हा पी व्ही करायची असते तेव्हा ते फिंगर टाकून चेक करायचे असते. तर मेम्ब्रेन्स अखंड असतात व योनी परीक्षा केल्यास मेम्ब्रेन बॅग लांबट व निमुळते लागते व मेम्ब्रेन बॅग फुटल्यानंतर योनी परीक्षा केल्यास हाताला पुढील बाजूच्या बटक्सचा, बटक्स म्हणजे बटक्स तुम्हाला समजतील तर त्याचा भाग लागतो. पोट पुढे सरकवल्यास ते बोट म्हणजे जेव्हा आपण पुढे सरकवतो तर सरकवल्यास ते गुदद्वारा जाते. बोटाला स्पिंक्टर मसलची घट्ट पकड जाणवते आणि म्युकोनियम लागल्याचे आढळते. तर आता ह्याच्यात हा ह्या प्रश्न विचारला जातो. इतर प्रेझेंटेशन म्हणजे इतर प्रेझेंटेशन असतात त्याच्यामध्ये म्युकोनियम असलेले गर्भोदक आढळल्यास गर्भ धोक्यात असल्याचे लक्षण समजले जाते, परंतु कटीर दर्शनात हे स्वाभाविक समजले जाते. जेव्हा कटीर दर्शन असतं, ब्रीच प्रेझेंटेशन असं म्हणू शकतो आपण, तर तेव्हा हे स्वाभाविक समजलं जातं. तर आता समजलं तुम्हाला पाल्पेशनमध्ये फंडल पाल्पेशन म्हणजे वरचं फंडस जो असतो गर्भपिशवीचा असा इथे केलं तर आपल्याला गोलाकार भाग लागतो, तो हलवला असता तेवढाच भाग हलको हलतो. पाल्पेशन आपण जेव्हा करतो, चेक करतो पोटावर तेव्हा लॅटरलला मग पाल्पेशनला एका बाजूला पाट आपण मध्ये असं चेक करतो तर ते एका बाजूला अवयव लागतात. पेल्विक पाल्पेशनमध्ये रुंद पेल्विक म्हणजे ह्या रिजनमध्ये जेव्हा आपण चेक करणार ते एका बाजूला हलवल्यास ते एका बाजूला पाल्पेशनमध्ये रुंद व मोठा भाग लागून खालील बाजूस लागतो, हलवल्यास संपूर्ण शरीर हलते. ऑस्कल्टेशन जेव्हा आपण करतो, रुबे गर्भ हृदयध्वनी हे बेंबीच्या जवळ किंवा थोडेसे वरील बाजूस किंवा थोड्या किंवा डाव्या बाजूला ऐकू येतात. बेबीचे हार्टबीट आपण चेक करायचे असतात तर ते आपल्याला गर्भहृदयध्वनी हे बेंबीच्या जवळ किंवा थोडेसे वरील बाजूस किंवा उजव्या किंवा डाव्या बाजूला ऐकू येतात. एक्सरे आणि सोनोग्राफीने बेसिकली आपण सोनोग्राफीने हल्ली एक्सरे टाळले जातात तर ते नको, तर सोनोग्राफीने आपण ह्याचं कंपल्सरी हे नका लिहू. कंपल्सरी सोनोग्राफीने याचं निश्चितीकरण होते. हल्ली प्रत्येक मंथली फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये, सेकंड ट्रायमेस्टरमध्ये, थर्ड ट्रायमेस्टरमध्ये सोनोग्राफी केल्या जातात. ट्रायमेस्टर फर्स्ट म्हणजे काय तर पहिले तीन महिने, सेकंड ट्रायमेस्टर म्हणजे दुसरी तिमाही म्हणतो ना, चौथा महिना ते सहावा महिना, आणि थर्ड ट्रायमेस्टर म्हणजे सातव्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत, त्याला थर्ड ट्रायमेस्टर म्हणतात. तर अशा प्रकारे कटीर दर्शनाचे निदान करता येते. तर लवकरच आपण भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. अशा प्रकारे तुम्हाला कटीर दर्शन असल्यास कसं निदान कराल हे लिहायचे, त्याचे मुद्दे लिहायचे. तुम्ही असं हे पण करू शकता. इथे हिस्ट्री, निरीक्षण, पाल्पेशन हे असे मुद्दे लिहून मग त्याचं एक्सप्लेनेशन देऊ शकता. ते छान दिसतं. तुम्हाला करायचं असलं तर करू शकता, असं काही सक्ती कुणाला नाही आहे. ज्याला जमेल त्याने करा आणि छानपैकी तुम्ही तुमचा क्वेश्चन पेपर लिहू शकता. चार पाच हे येतात, योनी परीक्षा, पाल्पेशन, एक्सरे किंवा आपण इथे हा चौथा मुद्दा येतो. पण एक्सरे नाही लिहिला तरी चालेल, पण सोनोग्राफी कंपल्सरी लिहा, कारण सोनोग्राफी हल्ली कंपल्सरी केली जाते, एक्सरेची गरज नाही. सोनोग्राफीमध्ये सगळं निदान केलं जातं, त्याच्यामुळे त्याची गरज लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याचं लिहायचं आहे. जी एन एम थर्ड इयरला विचारला गेलेला क्वेश्चन आहे पूर्वी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.